अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळी, सगळ्यांना सांगण्यास खूप खूप आनंद होतो आहे की तर लवकरच आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येणार आहे. तुम्ही म्हणताल की कधी येणार आहे तर ताई, तर नक्कीच येत्या वीस मार्च दोन हजार सव्वीस शुक्रवार या दिवशी आहे. या दिवशी आपल्या ब्रह्मांड नायकांचा प्रकट दिन साजरा करायचा आहे, आपल्या सगळ्यांना मिळून तो साजरा करायचा आहे. आता आपण वीस मार्च दोन हजार सव्वीस या दिवशी तर आपण शुक्रवार आहे, या दिवशी आपण प्रकट दिन साजरा करणार आहोतच. पण एक तुम्हाला सांगू इच्छिते की या निमित्ताने भरपूर स्वामी भक्त आहेत, दत्त भक्त आहेत, जे आधीपासूनच प्रकट दिनानिमित्त भरभरून सेवेला सुरुवात करत असतात. तर त्यासाठीच आज परत एकदा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजेच की आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कुठल्या कुठल्या सेवा आपल्याला एकवीस दिवसाच्या किंवा आपल्या एकवीस दिवसाच्या पेक्षाही जास्त काही सेवा करायच्या असतील, यथाशक्ती तेवढ्या सेवा आपण करू शकतो. पण त्या सेवा कुठल्या करायच्या आहेत, कशा करायच्या आहेत, त्या सेवांच्या त्या सेवा करत असताना संकल्पयुक्त कसा करायच्या आहेत, सोबतच आपल्याला त्याचे नियम अटी काय पाळायचे आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओ देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या श्री ब्रह्मांड नायकांचा लवकरच आता प्रकट दिन येणार आहे, त्या वीस मार्च दोन हजार सव्वीस शुक्रवार. आणि योगायोग इतका छान आहे बघा की आदल्या दिवशीच म्हणजेच एकोणीस मार्च दोन हजार सव्वीस या दिवशी गुरुवार आहे आणि या दिवशी आपल्या मराठी वर्षाचा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी आलेला आहे आणि हिंदू नवीन वर्षाप्रमाणे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात या दिवशी होत असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सर्वजण आपल्या घरोघरी सगळेजण गुढी उभारत असतो, नवीन वर्षाचं स्वागत करत असतो हिंदू नवीन वर्षाचं. सोबतच त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस मार्च दोन हजार सव्वीस शुक्रवारी बरोबरच आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे. म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीच आपल्याला इतका छान योग जुळून आलेला आहे. तुम्हाला माहिती असेल बघा, आताच आपलं दोन हजार सव्वीस हे नवीन इंग्रजी वर्ष सुरू झालं आणि एक तारीख सुद्धा आपली गुरुवारीच होती. म्हणजे स्वामींच्या आशीर्वादानेच, स्वामींच्या दर्शनानेच आपण, सेवेनेच आपण आपल्या नवीन वर्षाची इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात केली होती. आणि योगायोग अजून इतका छान आहे की म्हणजे हिंदू नवीन वर्ष सुद्धा आपलं गुढीपाडवा सुद्धा गुरुवारीच आलेला आहे आणि गुरुवारीच आल्यामुळे त्याच्या दुसऱ्या दिवशीच आपल्याला स्वामी समर्थांचा प्रकट दिन सुद्धा साजरा करायला मिळणार आहे. खूप छान असा योग आहे. मी तर खरं सांगेल, ज्यांना कोणाला प्रत्येकाने काही ना काहीतरी सेवा या निमित्ताने नक्कीच करायला सुरुवात करा. म्हणूनच लवकर व्हिडिओ करते आहे की आपल्याला येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी पासून ते आपल्याला वीस मार्च पर्यंत म्हणजे एकवीस दिवसांच्या भरभरून सेवा करायच्या आहेत. तुम्हाला जमेल त्या सगळ्या सेवा करा, छोट्या मोठ्या ज्या जमेल त्या सेवा करा. त्याच्यामध्ये काय काय सेवा तुम्ही करू शकताल ते सगळं मी तुम्हाला सांगेलच आता, पण टप्प्याटप्प्याने सांगेल. पण मी खरंच सांगेल, प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे की काहीतरी नक्कीच या प्रकट दिनानिमित्त सेवा करा. खूप छान असा योग जुळून आलेला आहे. आता सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छिते की बा चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी आपला श्री स्वामी समर्थ महाराजांचे आता इथे कॅलेंडरमध्ये श्री स्वामी समर्थ जयंती लिहिली आहे, तर काही जण त्याला प्रकट दिन म्हणून सुद्धा ओळखत असतात. आता आपणास माहिती असेल की बा श्री स्वामी समर्थ महाराज हे कोणाच्या पोटी जन्माला आलेले नाही आहेत, तर ते प्रकट झालेले आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की म्हणून त्याला श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन म्हणतात, कोणी कोणी जयंती सुद्धा म्हणतात. तर आता या प्रकट दिनानिमित्त आपणास माहिती आहे की श्री स्वामी समर्थ महाराज ज्यावेळेस प्रथम अक्कलकोटला आले, अक्कलकोटला आल्यावरती ज्यावेळेस तिथे अक्कलकोटच्या तिथे गावामध्ये एक खंडोबाचं मंदिर होतं, प्रथम त्यांनी पहिला दिवस तिथे त्यांनी वास्तव्य केलं एक दिवस, आणि त्यानंतर मग ते भ्रमंती करायला त्यांनी सुरुवात केली अक्कलकोटमध्ये. ही एक गोष्ट झाली. त्यानंतर आपले श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती सोबतच श्री दत्तात्रय परंपरेतील हे चौथे अवतार मानले गेले आहेत आपले श्री स्वामी समर्थ महाराज. आणि त्यांनी आस्था गयत म्हणजे जेव्हापासून ते प्रकट झाले तेव्हापासून ती आस्था गयत प्रत्येक भक्ताला, लाखो भक्तांना, करोडो भक्तांना फक्त एका वाक्यानेच त्यांनी धीर दिलेला आहे. ते वाक्य म्हणजे कुठलं? भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. एवढं वाक्य जरी कुठे वाचलं, ऐकलं, जरी कुठे दिसलं तरी सुद्धा खूप मनाला धीर वाटतो. एवढं मोठं त्या वाक्यामध्ये एवढी शक्ती सामावली आहे की बाबा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. भले त्यांनी समाधी घेतली, त्यांचा कार्यकाळ संपला, तरी सुद्धा आस्था गयत खूप लोकांना ते अनुभूती देत आहेत. त्यांना प्रचित, खूप लोकांना प्रचिती येत आहे त्यांच्या स्वामींची सेवा नामस्मरण केल्यामुळे. त्यामुळे सांगते की भरभरून सेवा करा या प्रकट दिनानिमित्त. तुम्हाला भरभरून तुमच्या ज्या काही अडचणी असतील, संकट असेल, त्रास असेल, त्यातून मार्ग मिळण्यासाठी किंवा स्व इच्छेने असेल किंवा एक स्वामी समर्थ महाराजांनी आयुष्यामध्ये खूप काही दिलेलं आहे, खूप काही अडचणीमधून मार्ग दाखवलेला आहे, खूप संकटातून आम्हाला तारला आहे, म्हणून एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी का होईना नक्कीच आपल्याला आपल्याला एकवीस दिवसांची असेल, तुम्हाला एकवीस असेल, अकरा असेल, पाच असेल, सात असेल, यथाशक्ती तुम्ही सेवा करायची आहेत म्हणजे आहेतच. तर त्यासाठी सगळ्यात प्रथम सेवा जी येते ती म्हणजेच काय, जी श्री स्वामी समर्थ महाराजांना खूप जास्त प्रिय आहे ती नामस्मरण तर आहेच आहे, पण त्यातल्या त्यात आयुष्याचं सोनं करणारी आणि प्रत्येक कणाकणामध्ये अमृतकण असलेली आणि स्वामींच्या सर्व लीलांचं वर्णन करणारी असं म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. हा जो ग्रंथ आहे मी तुम्हाला काल परवाच व्हिडिओ टाकला होता बघा. जर आपण याचे रोज तीन अध्याय जरी नित्यसेवेमध्ये वाचले तरी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप काही आपल्याला अनुभूती येत असते. याचे पाठ पण खूप लोक करतात यथाशक्ती, असं नाही की प्रकट दिन आहे म्हणून पाठ, यथाशक्ती जेव्हा मनात येतं काहीतरी इच्छा आहे, कोणी कोणी गुरुवार वाचतं, कोणी कोणी यथाशक्ती पाठाला सुरुवात करतं, एकशे आठ पाठ कोणी कधी करतं. परमपूज्य गुरुमाने तर सांगितलंय की याचे एकशे आठ पारायण पाठ जो करेल व्यक्ती त्याला कुठलाही प्रश्न स्वामी समर्थ महाराज ठेवणार नाही. आणि सोबत मल्हार सप्तशतीचे एकशे आठ पारायण असेल, दुर्गा सप्तशती ग्रंथाचे एकशे आठ पारायण असेल, रुद्रचे एकशे आठ पाठ असेल, जो व्यक्ती करेल त्याला कुठलेच प्रश्न राहणार नाही असे परमपूज्य गुरुमाऊलींचे शब्द आहेत. तर म्हणून सांगेल की बा ही सगळ्यात आवडती, सगळ्यात आयुष्याचं सोनं करणारी आणि अशक्य गोष्टी शक्य करणारी, लाखो करोडो लोकांचे स्वप्न पूर्ण करणारी, अनुभूती देणारी, संकटातून मार्ग दाखवणारी ही एक सेवा जी आहे ती खूप लोकांना प्रिय आहे. म्हणून सांगते की येत्या एक अठ्ठावीस फेब्रुवारी पासून तुम्ही संकल्पयुक्त वीस मार्च पर्यंत तुम्ही प्रकट दिनापर्यंत दिवशीपर्यंत तुम्ही या श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पाठ तुम्हाला करायचे आहेत.
आता तुम्हाला समजा अठ्ठावीस फेब्रुवारी पासून ते वीस मार्चच्या दरम्यान तुम्हाला समजा काही दिवस तुमच्या गावाकडे जाणार आहे ते स्किप होतील किंवा तुम्हाला मासिक धर्म येणार असेल ते स्किप होणार असेल तर तुम्ही आज आता जेव्हा क्षणी तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे त्या दिवसापासूनच तुम्ही या सेवेला सुरुवात करा. आता हे बघा कसं असतं, आपल्याला माहिती नाही की भविष्य काळामध्ये काय वाढलेलं आहे. आता समजा आपण अठ्ठावीस तारखेला आपण संकल्प सोडला आणि सेवेला सुरुवात केली की एकवीस पाठ करायचे आपल्याला वीस मार्च पर्यंत, पण मध्ये विटाळ आला अचानकपणे, सुतक आलं तर आपले पारायण राहू शकतात, पाठ राहू शकतात. मग मनामध्ये कुठेतरी असं म्हणजे आपल्याला निराशा वाटतं की बाबा किंवा उदास वाटतं की आपल्याकडून सेवा राहिली बाबा, काही चुकलं का, काही राहिलं का, की आपल्याकडून ही सेवा पूर्ण नाही झाली. तर त्या गोष्टी वाटू नये यासाठीच तुम्ही आज आता या क्षणी ज्यावेळेस व्हिडिओ बघताय त्या दिवसापासूनच संकल्पयुक्त पाठाला सुरुवात करा आणि जेवढे पाठ होतील तेवढे पाठ होऊ द्या, काही हरकत नाही. जास्त पाठ झाले तरी चालेल वीस मार्च पर्यंत किंवा वीस मार्चच्या नंतर पर्यंत जरी पाठ झाले, तारीख जरी पुढे गेली आपली पाठाची पारायणाची तरी सुद्धा चालणार आहे. फक्त मनामध्ये श्रद्धायुक्त या सेवेना सुरुवात करा. भक्ती हवी, श्रद्धा हवी, बस चांगले विचार आणि तुम्ही ह्या आणि कर्म चांगले ठेवून तुम्ही या सर्व गोष्टी करायला सुरुवात करा. बघा अनुभूती येणार म्हणजे येणारच. मी तुम्हाला सांगितलं एखादी अडचण आहे, एखादी तुम्हाला समस्या आहे, त्यातून मार्ग हवा आहे किंवा एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे स्वामी महाराजांकडून किंवा तुम्हाला एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी का होईना स्वामी समर्थ म्हणण्यासाठी तुम्ही या सेवा नक्कीच करू शकता. आता अशी स्वामी चरित्र सारामृत ही जी पोथी आहे ती एकावन्न रुपयाची आहे. जर कोणाला पोथी हवी असेल तर मी तुम्हाला अं, सांगितलं होतं की बा एक दादांचा मी नंबर इथे पिप केला होता, म्हणजे मागच्या काही व्हिडिओमध्ये पिप केलेला आहे मी, त्या दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही की मला ही पोथी हवी आहे, मला नंबर द्या, मी तुम्हाला तो नंबर कमेंट बॉक्समध्ये देईल आणि तिथे तुम्ही ती पोथी ऑनलाईन मागू शकता, घरपोच तुम्हाला पोथी भेटून जाईल. आता ही पोथीची किंमत एकावन्न रुपये आहे ज्यावेळेस मी घेतली होती, आता वाढली आहे की नाही माहिती नाही मला, पण नक्कीच ही पोथी तुमच्या घरामध्ये असायला खूप गरजेचं आहे. नित्यसेवेची पोथी, श्री स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र, दुर्गा सप्तशती असेल, मल्हार सप्तशती असेल, हे सर्व ग्रंथ तुमच्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. वेळोवेळी आपल्याला गोष्टींची पारायण सेवा करणं खूप महत्वाचं असतं. आता श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे या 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 ग्रंथामध्ये एकवीस अध्याय असतात, टोटल एकवीस अध्याय आहेत. हे तुम्हाला पूर्ण पुस्तक एका बैठकीमध्ये वाचायचं असतं. त्यावेळेस तुमचा एक पाठ पूर्ण होतो. म्हणजे समजा तुम्ही अठ्ठावीस तारखेला संकल्प सकाळी सकाळी सोडला आणि तुम्ही पारायणाला सुरुवात केली त्या दिवसापासून, तर तुम्हाला अठ्ठावीस तारखेला एक पाठ एका बैठकीमध्ये पूर्ण करायचा आहे. नंतर तुम्हाला एक मार्चला एक पाठ, दोन मार्चला एक पाठ असे करत तुम्ही कंटिन्यू तुमचे मग काउंट होतील ते वीस मार्च पर्यंत. असं तुम्ही एका बैठकीमध्ये दिवसभरामध्ये फक्त दुपारी बारा ते साडेबारा टाइम स्किप करा आणि मग तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही फक्त जेवण करून तुम्ही पाठाला बसायचं नाहीये. खूप ताईंचा प्रश्न येतो की ताई आम्ही नाश्ता करून पाठ करू का, जेवण करून पाठ करू का? तर मी एक सांगेल तुम्हाला, सकाळचा नाश्ता ठीक आहे, तुम्ही सकाळी नाश्ता करता, चहा घेता चालेल, काही हरकत नाही, पण जेवण करून, प्रॉपर जेवण करून पाठाला बसायचं नाही. त्यामुळे सुस्ती येते, आपल्याला लक्ष लागत नाही. म्हणून तुम्हाला सांगते की बा प्रॉपर जेवण करून, दुपारचं प्रॉपर जेवण करून मग पाठ करते तीन चार वाजता, तर नाही, आधी पाठ वाचायचा मग दुपारचं जेवण करायचं, रात्री सुद्धा आधी पाठ वाचायचं मग जेवण करायचं, असं करायचं आहे. थोडंफार तुम्ही स्नॅक्स खाल्ला किंवा चहा पिला तर त्याने काही हरकत नाही, थोडाफार पोटाला आधार वाटतो. कारण की कसं आहे, एकदम भूक पण लागली आहे, तुम्ही पाठाला बसले आहात, मग आपलं लक्ष सुद्धा विचलित होतं, कारण की भूक लागलेली असते, पोटामध्ये ओढलं जातं आणि आपलं लक्ष काय होतं, वाचण्यामध्ये लागत नाही. आणि उगाच वाचायचं म्हणून वाचायचं म्हणून त्याला काहीच अर्थ नाही आहे. प्रत्येक शब्द कळला पाहिजे, प्रत्येक पाठांमध्ये काय आहे ते कळलं पाहिजे, त्यावेळेसच आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत असतं. कारण की कसं असतं, भूक लागली असताना आपण न जेवता समजा काहीच न खाता पिता जर आपण पाठ केला तर कधी कधी काय होतं, भूक लागते, आपलं सगळं लक्ष कधी संपतो पाठ, कधी संपतो पाठ, मी कधी खाते कधी खाते, हे विचार आपल्या मनात सुरू होतात. त्यामुळे प्रॉपर थोडाफार नाश्ता करून चहा वगैरे घेऊन, असं स्वामी म्हणत नाही की उपाशी तापाशी तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा, नाही, तुम्ही स्वतःची तब्येत सांभाळून सर्व गोष्टी, आरोग्य सांभाळून तुम्ही सर्व गोष्टी करा, नामस्मरण करा, सर्व करा, फक्त प्रॉपर जेवण करून तुम्ही पाठाला बसू नका. हा एक खूप लोकांचा प्रश्न येतो म्हणून तुम्हाला आधी सांगते आहे. तर आता समजा तुम्हाला अजून काही ज्या एका बैठकीत हा पाठ एक ते एकवीस अध्याय वाचायला तुम्हाला अर्धा तास लागतो किंवा कोणाकोणाला दीड तास लागेल, कोणाला जास्त वेळ लागू शकतो, आणि ज्यांच्या रोज वाचण्यात आहे त्यांचा एक तास पण खूप झाला त्यांना. पण जर तुम्हाला एक तास कंटिन्यू बसणं शक्य होत नाही आहे, दीड तास कंटिन्यू बसणं शक्य होत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, किंवा कामाची घाई आहे, कॉमन फॅमिली आहे, लहान बाळ आहे किंवा इतर काही गोष्टी आहेत जेणेकरून तुम्ही एका बैठकीमध्ये पूर्ण वाचू शकत नाहीयेत, तर सरळ सरळ सात अध्याय सकाळी, सात अध्याय दुपारी, सात अध्याय संध्याकाळी, अशी तुम्ही सात त्रिक एकवीस, एकवीस पारायण म्हणजे पाठ तुमचे म्हणजे एका दिवसात एक पाठ तुमचा पूर्ण होतो, असं सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही समजा तुम्हाला अजून जास्त पाठ जर तुम्हाला डिवाइड करता आले, सकाळी थोडे आणि संध्याकाळी थोडे जरी करता आले तरी सुद्धा तुम्ही एक पाठ पूर्ण होईल तुमचा. जर तुम्हाला आरोग्य संबंधित काही प्रॉब्लेम असेल, खूपच प्रॉब्लेम आहे, लहान बाळ आहे किंवा इतर गोष्टी आहेत, तरच हा तुम्ही पर्याय निवडू शकता. तर तुम्ही आरोग्याने व्यवस्थित आहात, सर्व गोष्टी व्यवस्थित आहे, दुपारी तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार वगैरे नसेल, त्या टायमिंगला बसून तुम्ही एका बैठकीत एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. कारण की एका बैठकीत जर एक पाठ पूर्ण केला तर अतिशय उत्तम, चांगलंच आहे, एकाग्रतेने तो पाठ पूर्ण होतो, एका आपल्या एका वेळेत सर्व सेवा आपली पूर्ण होते. आणि टप्प्याटप्प्याने करायला गेलं तर आपलं थोडंफार मागे पुढे होऊ शकतं. पण मी खरं सांगितलं, हा एक पर्याय तुम्हाला सुचवला आहे, कारण की सेवा सगळ्यांकडून झाली पाहिजे. आणि कसं असतं, आपण जर म्हटलं की नाही एका बैठकीतच मी पाठ करायचा आहे, असं जमणारच नाही, सात अध्याय सकाळी सात अध्याय संध्याकाळी, पर्याय नाही ह्याला दुसरा काही, तर मग लोक सेवा करतील का, तर नाही करणार. मग ते म्हणतील की राहू दे बाबा, त्यापेक्षा नाही केलेलीच परवडली. मग असं करून जमणार नाही. तुम्ही थोडंफार जर खरंच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही थोडंफार ऍडजस्ट करा, सकाळी सात, दुपारी सात, संध्याकाळी सात असं तुम्ही करून एकाच एक पाठ पूर्ण करू शकता. पण नक्की सेवा चुकवायची नाही, काहीतरी सेवा आपल्याला करायचीच आहे या प्रकट दिनानिमित्त.
आणि अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा ह्या सेवा पोहोचवायच्या आहेत की त्यांनी सुद्धा ह्या सेवा कराव्यात आणि अनुभूती घ्याव्यात. कारण की आजकाल बघायला तर खूप चिंतेने ग्रासलेले, संकटामध्ये अडकलेले लोक भरपूर आहेत, ज्यांना मार्ग सापडत नाही आहे. त्यांच्यासाठी तुम्ही नक्कीच एक दुवा म्हणून तुम्ही नक्कीच स्वामी समर्थ महाराज सेवेकरी म्हणून त्यांच्यामध्ये ही सेवा नक्कीच पोहोचवा. आपल्या आजूबाजूला जर बघितलं तर भरपूर लोकांना प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना योग्य मार्ग दाखवा, केंद्रामध्ये घेऊन जा, त्यांना एकदा दिशा दाखवायचं आपलं काम आहे, बाकी सगळं काही स्वामी समर्थ महाराज बघून घेतात. तर नक्कीच तुम्हाला याचे पाठ एकवीस दिवसात एकवीस पाठ तुम्ही करू शकता. जर तुम्हाला अठ्ठावीस तारखेपासून नाही शक्य झालं तर तुम्ही नंतर सुद्धा सेवा सुरू करू शकता. यथाशक्ती पाठ करा. वाटलं तर काउंट करू नका की मी किती पारायण करतो, किती पाठ करतोय, काउंट करू नका. जेवढी सेवा होईल स्वामी समर्थ महाराज जेवढे पाठ होतील तेवढे सगळे तुमच्या चरणी मी अर्पण करणार आहे स्वामी सम प्रकट दिनानिच्या प्रकट दिनानिमित्त. सर असं बोलून जर तुम्ही केलं तरी सुद्धा चालणार आहे. आता मी अजून एक सांगेल, ही एक सेवा झाली. आता ही एक सेवा झाली, त्यानंतर तुम्ही Tarak mantra आहे, तुम्ही रोज अकरा वेळेस पठण करायचं आहे. नंतर सोबतच तुम्ही अकरा वेळ अकरा माळी रोज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचा जप तुम्ही करू शकता. ती सुद्धा एक सेवा खूप छान आहे. किंवा तुम्ही इतर सुद्धा चौदावा अध्याय आहे किंवा अठरावा अध्याय आहे, ते सुद्धा मी तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ सांगेलच पुढे जाऊन त्याच्यावर माहिती, तर ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता. या एकवीस दिवसामध्ये ज्या कुठल्या सेवा तुम्हाला दत्त महाराजांच्या किंवा स्वामी समर्थांच्या करायच्या आहेत त्या सगळ्या सेवा तुम्ही या संकल्पयुक्त या प्रकट दिनाच्या अगोदर तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता हा पाठ कसा सुरू करायचा तुम्हाला सांगितलं, वेळेचं बंधन नाही ते सांगितलं, फक्त दुपारी बारा ते बारा बारा ते साडेबारा टाइम स्किप करायचा आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगेल मी, आता ही सेवा म्हणजे पाठ आता तुम्ही तुम्हाला जर हे पारायण संकल्प ज्यावेळेस करणार आहात त्यावेळेस जर तुम्हाला देवघराच्या समोर बसून जर तुम्ही देवघरासमोर बसून फक्त पोथी जरी वाचली तरी सुद्धा चालणार आहे, वेगळी मांडणी करायची गरज नाही. ज्यांची इच्छा असेल, ज्यांच्या घरात जागा आहे त्यांनी जर वेगळी मांडणी केली संकल्पयुक्त या सेवेची तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पूजा मांडणी वेगळी मांडली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आणि ज्यांच्या घरामध्ये जागेची अडचण आहे किंवा देवघरात स्वामी समर्थ महाराज आहेतच, फक्त धूप दीप लावायचा, सुचिरभूत व्हायचं, स्वच्छ कपडे घालायचे, काळे वस्त्र घालून काळे वस्त्र घालून आपण सेवा करायची नाही. महिलांनी हातामध्ये हिरव्या बांगड्या घालूनच सेवा आपल्याला करायची आहे. हिरव्या बांगड्या असाव्या, कपाळी टिकली, कुंकू असावं, हात पायामध्ये पैंजण, शृंगार करून डोक्यावर पदर घेऊन किंवा ओढणी घेऊन आपला हे सेवा करायची असते. धूपदीप लावायचा, आसनावर बसायचं, बस. तुम्हाला मांडणी करायलाच पाहिजे असं काही नियम नाही आहे. हे एक झालं. सेवा करत असताना सुरुवातीला काय करायचं, स्वामी स्तवन हात जोडून तुम्हाला आधी पठण करायचं आहे. प्रार्थना असते ती स्वामींची, ती झाल्यावर तुम्हाला एक माळ स्वामींची आधी करायची आहे किंवा तुम्ही अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांची पण करू शकता. आणि सोबत नंतर हा एक पाठ पूर्ण वाचायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा किंवा तुम्ही अकरा वेळेस यथाशक्ती तुम्ही Tarak mantra सुद्धा पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला रोज ही सेवा करायची असते. अशा पद्धतीने तुम्ही ती सेवा करू शकता. जर जर समजा तुम्ही एखाद दिवस तुमचा चुकला, मधला एखादा दिवस चुकला समजा एकवीस दिवसातला, तर तुम्ही त्यानंतर एका दिवसात दोन पाठ जरी केले तरी सुद्धा चालणार आहे. आपल्याला फक्त एकवीस पाठ स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त पूर्ण करायचे आहेत, तर एवढं डोक्यात ठेवून चालायचं आहे. नक्कीच या सेवा करायला विसरायचं नाही आहे. नियम अटी मी तुम्हाला सांगते, संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर नक्कीच तुम्हाला अठ्ठावीस तारखेला सकाळी संकल्प सोडायचा आहे आणि त्याच्या अगोदर तुम्हाला सत्तावीस फेब्रुवारीला आधी विनंतीचा नारळ, खडीसाखर, अगरबत्ती स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन ठेवायची आहे. स्वामींना विनंती करायची आहे की अशा अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त मी उद्यापासून एकवीस दिवसांची श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा तुम्ही जी काही सेवा चालू करणार आहात ती तिथे सेवा मी चालू करणार आहे, ती माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, माझ्याकडून करून घ्या आणि या या इच्छेसाठी या गोष्टीसाठी मी ही सेवा करते आहे ते पण सांगा. फक्त निर्विघ्नपणे माझ्याकडून तुम्ही ती पूर्ण करून घ्या असं म्हणून तिथे विनंतीचा नारळ ठेवायचा आणि घरी परत यायचं. आणि ज्या दिवशी तुम्ही पाठाला सुरुवात करणार आहात त्यावेळी सकाळी सकाळी आधी संकल्प सोडायचा. संकल्पामध्ये सुद्धा तुम्ही तुमचं नाव गोत्र सांगायचं आणि सोबतच तुम्हाला ज्या इच्छेसाठी तुम्ही हे करत आहात ते सांगा किंवा यथाशक्ती मी करणार आहे, संख्या सांगू नका पाठाची की मी एवढ्या संख्ये करणार आहे म्हणून, मग ते तुम्ही बांधील होता. संकल्पामध्ये तुम्ही जी गोष्ट बोलता त्या गोष्टीसाठी तुम्ही बांधील होता, म्हणून सांगते की विचार करून संकल्प सोडा. अजून एक गोष्ट म्हणजे आता खूप लोकांचा प्रश्न येतो की ताई ह्याच्यामध्ये काही खाण्यापिण्याचे नियम आहेत का, तर फक्त एक एक किंवा दोन नियम आहेत, ते म्हणजेच परान्न कडकडीत बंद करायचं, जोपर्यंत तुम्ही सेवा चालू आहे तोपर्यंत रोज कडकडीत बंद, त्याच्यानंतर सुद्धा बंद ठेवायचं. स्वामींची सेवा करत आहात, स्वामींना गुरु मानलेला आहे, स्वामींची नित्यसेवा रोज करत आहात तर नक्कीच कडकडीत परान्न वर्ज्य करायचं आहे. मांसाहार सुद्धा बंद. ताई मी माझं पाठ चालू आहे, पारायण चालू आहे, पण बाकीचे घरातले तर खाऊ शकतात का, तर नाही. घरातल्यांनी सुद्धा घरामध्ये शिजवायचं नाही, घरामध्ये आणायचं नाही आणि खायचं सुद्धा नाही घरामध्ये. कारण की कसं आहे, तुम्ही खात नाही ठीक आहे, पण ते घरामध्ये तुमच्या गॅस स्वयंपाकात शिजवलं जाणार, त्याचा वास इकडे घुमणार किंवा ते आणल्यावरती सुद्धा तुमच्या घरामध्ये ते आणलं म्हणजेच काय झालं, घरातली पूर्ण एनर्जी ती डिस्टर्ब होते, घरातला ऑरा चेंज होऊन जातो. जी सकारात्मक ऊर्जा तुमच्या सेवेने पाठाने होते आहे ती त्या मांसाहार घरात आणल्यामुळे किंवा शिजवल्यामुळे किंवा खाल्ल्यामुळे करून ते पूर्ण ऑरा चेंज होतो, पूर्ण सकारात्मक ऊर्जा निगेटिव्हिटीमध्ये ती उतरून जाते आणि मग नाही नाही ते तुम्हाला त्या दोषाला सामोरं जावं लागतं. आणि मग तुम्ही म्हणता की ताई आम्ही सेवा करतो आहे पण आमच्या घरात भांडणच होत आहेत, हेच होत आहेत, उलटच परिणाम दिसत आहेत, तर मग त्यासाठी हेच कारणीभूत आहे सर्व कारण, आपण ते पाळत नाहीत नियम. म्हणून सांगते की थोडे दिवस आपल्या घरच्यांना समजून सांगा की बाबा असे असे मी स्वामी समर्थ म्हणजे प्रकट दिनानिमित्त आपल्यासाठी आपल्या कुटुंबासाठी ही सेवा करते आहे, थोडं समजून घ्या. तेवढे दिवस फक्त तुम्ही वाटलं तर बाहेर खाऊन या, आल्यावरती कुठे हात बीत लावू नका, जरा डायरेक्ट तुम्ही तुमचं सुचिरभूत व्हा म्हणायचं त्या व्यक्तींना, पण घरात आणू नका आणि घरात शिजवू सुद्धा नका म्हणून सरळ सांगायचं.
घरातल्या व्यक्तींना, कारण घरातले पूर्ण एनर्जी ती खराब होऊन जाते तुमच्या, त्या तुम्ही नाही खाल्लं तरी सुद्धा ती एनर्जी पूर्ण खराब होऊन जाते. तर ही एक गोष्ट आहे. त्यानंतर तुम्हाला समजा आता हे करायचं, धा ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला जर करायचा हा एक प्रश्न असतो, तर मी खरंच सांगेल संकल्पयुक्त जर सेवा असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करावंच लागणार आहे. आणि विना संकल्पयुक्त सेवा करणार असाल, यथाशक्ती फक्त स्वामींसाठी सेवा करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालेल. फक्त ब्रह्मचर्याचं पालन ज्या दिवशी तुमचं चुकून जाईल किंवा किंवा ते नियम मोडला जाईल, ते दुसऱ्या सकाळी सकाळी डोक्यावरून आंघोळ करून तुम्हाला ती सेवा करायची आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, डोक्यावर आंघोळ करायची आणि मग ती सेवा सुरू करायची आहे. तर हे याचे नियम आहेत. अजून सांगेल मी तुम्हाला किंवा तुम्हाला परान्न कडकडीत बंद करायचं आहे, बाहेरचं कुठलं खायचं नाही आहे, फक्त स्वतःच्या पैशानेच तुम्ही बाहेरचं घेऊन खाऊ शकता. लोकांच्या पैशाचं पण खायचं नाही, लोकांच्या घरातलं पण नाही, कुठलंच नाही. आणि चुकून माकून जर लक्षात नाही राहिलं एखाद दिवस आणि खाल्लं गेलं आणि नंतर लक्षात आलं की माझ्याकडून चुकून खाऊन खाल्लं गेलं आणि सेवा चालू आहे, तर सरळ सरळ घरी येऊन एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. कारण की परान्न हा खूप मोठी चूक आहे, त्यांनी खूप मोठे दोष लागतात. आपलं सर्व सेवा ही निष्फळ करण्याचं काम, शून्यावर आणण्याचं काम हे परान्न करत असतं, म्हणून सांगते आहे. आणि अजून एक सांगेल की या सेवेबद्दल किंवा अजून काही प्रश्न काही तुम्हाला जाणून घ्यायचे असेल, काही अजून शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी तुम्हाला त्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि इथेच व्हिडिओ थांबवते, कारण की व्हिडिओ मोठा होत चालला आहे आणि म्हणूनच मला कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, मी त्याचा नक्कीच प्रयत्न करेल उत्तर द्यायचा. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.